बातमी आहे स्मृतिशेष डॉक्टर अशोक शीलवंत यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्याची. सोमवार दिनांक 9 ऑक्टोबर 2023 रोजी पिंपरी येथील आचार्य अत्रे सभागृहामध्ये अशोक सर्वांगी विकास सोसायटीकडून स्मृतिशेष डॉक्टर अशोक शीलवंत यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्ताने पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अशोक शीलवंत यांच्या नावाने हा पुरस्कार सोहळा पार पडणार असून या कार्यक्रमाचे धम्मविधी भंते राज्यरत्न यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यकार श्रीपाल सबनीस असणार आहेत. पुरस्कारार्थ्यांना खासदार श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अशोक शीलवंत यांच्या नावाने दिला जाणारा डॉक्टर अशोक शीलवंत धम्मदीप पुरस्कार संजय आवटे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. तसेच अशोक शीलवंत भूषण पुरस्कार देखील यावेळी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या पुरस्कार वितरण सोहळ्यात विविध प्रकारचे पुरस्कार देण्यात येणार असून याबद्दलची अधिक माहिती माजी नगरसेविका सुलक्षणा शीलवंत धर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
तर अशोक सर्वांगीण विकास सोसायटीचे संस्थापक, अशोक सहकारी बँकेचे संस्थापक अशोक शीलवंत यांचा तृतीय स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनानिमित्त आम्ही आमच्या संस्थेने गेले 20 वर्ष सामाजिक कार्य करत असताना समाजामध्ये जे काही उल्लेखनीय काम करतात त्या सगळ्यांना पुरस्कार देऊन आम्ही त्यांना पुरस्कृत करत असतो. अशोक शीलवंतांचं निधन झाल्यानंतर 3 वर्षानंतर आमची जी समिती आहे, माझी जी संस्था आहे आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी हा पायंडा पुढे कंटिन्यू केलेला आहे आणि म्हणून समाजामध्ये समाज प्रबोधनाचं काम करणारे, समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या निवडक चेहऱ्यांचे आपण दरवर्षी 4 ते 5 असे लोक निवडतो वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आणि त्यांना आपण पुरस्कार देत असतो. या वर्षाचा धम्मदीप हा अतिशय मोठा पुरस्कार आहे आणि धम्मदीप या शब्दाचा अर्थही खूप मोठा आहे. हे चळवळीतले ज्यांना फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचार चांगल्या पद्धतीने मांडता येतात आणि त्यांचं समाजामध्ये अगदी समाज प्रबोधनासाठी ज्यांचं काही योगदान आहे अशा निवडक चेहऱ्यांना आपण हे पुरस्कार देतो. यावर्षीचा धम्मदीप पुरस्कार हा आपले संजय आवटे सर, लोकमतचे संपादक, यांना देण्यात येणार आहे आणि जयदेवांना गायकवाड यांना समाजभूषण पुरस्कार, ॲडव्होकेट जयदेवांना गायकवाड जे आमदार आहेत त्यांना आपण समाजभूषण पुरस्कार, अरुण खोरे सर आहेत, शेटे सर आहेत, या सगळ्यांचं काम अतिशय उल्लेखनीय आहे. यांचं समाजामध्ये या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये यांचं मोठं योगदान आहे आणि म्हणून या सगळ्या लोकांना आमच्या निवड समितीने यांची निवड केलेली आहे. याच्यामध्ये कवी आहेत, याच्यामध्ये पत्रकार आहेत, याच्यामध्ये समाज प्रबोधनकार आहेत, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना आपण हे पुरस्कार देऊन पुरस्कृत करतो.
या पुरस्काराचे स्वरूप काय असणार आहे?
या पुरस्कारामध्ये आपण फुले शाहू आंबेडकरांना मानतो म्हणून सत्यशोधकी फेटा त्यांचा मानदंड, त्यांचा पंचा हा आपल्या पुरस्काराचा हा मेन वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर आपण त्यांना सन्मानपत्र देतो, त्यांच्या कार्याचा त्याच्यामध्ये उल्लेख असतो आणि त्याच्यामध्ये एक आपण चांगलं स्मृती चिन्ह असं देऊन हा पुरस्कार आपण देऊन त्यांचा गौरव केला जातो. आणि त्याच्यामध्ये अभिवादन सभा आहे, त्याच्यामुळे अशोक शिलवंतांना जे त्यांच्यासोबत काम केलेले सहकारातले चळवळीतले सहकारी या सगळ्यांनी त्या दिवशी अभिवादन सभेमध्ये हे सगळेजण त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत. त्या कार्यक्रमाची तारीख आहे 9 तारीख, 9 ऑक्टोबर, सोमवार आणि कार्यक्रमाचं स्थळ आहे आचार्य अत्रे सभागृह, सकाळी 10:30 वाजता.